मित्रांनो, आता केंद्र सरकारने स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना ही अस्तित्वात आणलेली आहे. यामध्ये तुम्हाला लाईट बिल येणार नाही, मोबाईलप्रमाणे मीटरला रिचार्ज करावा लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता तुमचे वीज मीटर होणार स्मार्ट. यामध्ये तुम्हाला आता लाईट बिल येणार नाही, तर तुम्हाला लाईट हवी असेल तर रिचार्ज करावा लागणार. हा रिचार्ज मोबाईलसारखा प्रीपेड असणार आहे. नक्की काय विषय आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राज्य सरकार राज्यातील जनतेसाठी विविध जनकल्याणकारी योजना राबवत असतं. या योजनांचा एक भाग म्हणून राज्य सरकारने महावितरणद्वारे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना ही सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना स्मार्ट मीटर आणि मोबाईल रिचार्जसारखे त्याला रिचार्ज करावे लागणार आहे. जेवढे तुम्ही पैसे भराल तेवढीच वीज मीटरद्वारे तुम्हाला मिळेल. आपण किती वीज वापरली ही माहिती आपल्या मोबाईल ॲपमार्फत समजेल. आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर विजेची चोरी केलेली दिसून येते, तसेच वीज बिलही थकवली जातात. यासाठी उपाय म्हणून ही योजना केंद्र सरकारने आणलेली आहे. या योजनेमुळे वीज चोरी, वीज बिल थकवणारे ग्राहक नियंत्रणासाठी मदत होणार आहे असं सरकारला वाटतं. ही योजना काही ठिकाणी चालूही झालेली आहे, परंतु याला वीज ग्राहक आणि वीज कर्मचारी संघटनांनी या योजनेला विरोध दर्शवला आहे. आपण जेवढा रिचार्ज कराल तेवढीच वीज आपल्याला मीटरद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, स्मार्ट मीटर ही योजना खाजगीकरणाकडे चाललेली तर नाही ना, अशी शंका महावितरण कंपनीमधील कर्मचाऱ्यांना आहे. याचे कॉन्ट्रॅक्ट अदानी या खाजगी कंपनीला देण्यात आलेले आहे. या योजनेमुळे महावितरणमधील अनेक कर्मचारी हे बेरोजगार होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ग्राहक आणि कर्मचारी संघटना जो आरोप करत आहेत तसा महावितरण खाजगीकरणाचा घाट घातला जातोय का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. हा मीटर खरंच विरोध असतानाही बसवणे गरजेचे आहे का? मित्रांनो, या मीटरचा आपल्याला फायदा आहे की तोटा आहे हे देखील या कंपनीने अजूनपर्यंत सांगितलेले नाही. पुढे काही प्रमाणात रिचार्जमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली मगच आपल्याला याची माहिती होईल. मित्रांनो, खरंच महावितरण खाजगीकरण झाले तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला ग्राहकांना संकटांना सामोरे जावे लागणार आहे, कारण वीज बिल आता येणार नसून यामध्ये आता आपल्याला रिचार्ज करावे लागणार आहे. आता जे प्रकारे मोबाईल फोनचे रिचार्ज वाढलेले आहेत अशा प्रकारे वीज मीटरचे देखील रिचार्ज वाढू शकतात आणि आपल्याला याचा तोटा होऊ शकतो. मग आपण आंदोलन करून याचा काही उपयोग होणार नाही, कारण ही खाजगी कंपनी असल्यामुळे आपण यावर काहीच बोलू शकत नाही. म्हणून महावितरण हे पूर्णपणे सरकारच्या ताब्यात असले पाहिजे असे कर्मचाऱ्यांचे धोरण आहे.